ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आता आपल्यासमोर आला आहे. त्यामध्ये आता साक्षीला ज्या गोष्टीची भीती होती तेच घडून आता रियुनियनमध्ये साक्षी ही कुणालची गर्लफ्रेंड असल्याचे भयानक सत्य एका मित्राला साक्षी ज्यावेळेस समोर येते त्यावेळेस आता आठवून तो कुणाल आणि साक्षीच्या भयानक सत्याचा video आता त्याच्या मोबाईलमधून तो मित्र कसा चैतन्य समोर आणतो आणि रियुनियनमध्ये साक्षी ही कुणालची गर्लफ्रेंड असल्याचे सत्य चैतन्य समोर येऊन अगोदर साक्षी ही त्याची होणारी बायको असल्याचे अनाऊन्समेंट केलेल्या चैतन्यला तिसरा मोठा भयानक धक्का बसताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि भर रियुनियनमध्ये भर मित्रात आपण ज्या साक्षीला आपली बायको म्हणून सांगितले तीच कुणालची गर्लफ्रेंड असल्याच्या सत्याचा आता भडका उडून भर युनियनमध्ये आता चैतन्य कसे साक्षीची हकालपट्टी करतो आणि अर्जुन जे सांगत होता तेच आता खरं निघाले हे सत्य चैतन्य समोर येऊन रियुनियनमध्ये आता खऱ्या खोट्याच्या पारड्यात दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी होताना या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुनच्या कॉलेजमधील मित्रांची रियुनियन ठरलेली असते आणि त्यामुळे अर्जुन आणि चै इकडे चैतन्य दोघेही आता रियुनियनमध्ये जाण्यासाठी तयार झालेले असतात. तर आता इकडे सायली ही रियुनियनमध्ये जाऊ नये म्हणून आता अस्मिताने मोठा भयानक डाव खेळलेला असतो आणि अस्मिता ही सायलीला म्हणते की अगं तू या साडीमध्ये जर रियुनियनमध्ये गेली ना तर अर्जुनचे मित्र अर्जुनला हसतील आणि तिथे ड्रिंक्ससुद्धा केले जाते आणि तू जर ड्रिंक्स क केले नाही आणि त्या मित्रांच्या बायकांसोबत जर तू मॅच झाली नाही तर अर्जुनचं हसू होईल आणि अर्जुनने ही अशी कशी बायको केली याचा आता सर्व मित्रांसमोर स्फोट होईल, तेव्हा तू काय करणार आहेस तिथे जाऊन. तर आता खरंचच आपण जर रियुनियनमध्ये गेलो तर मित्रांमध्ये अर्जुन सरांचे हसू होईल याची आता सायलीला भीती वाटलेली असते. तर आता इकडे अर्जुन हा सायलीकडे येऊन म्हणतो की सायली तुम्हाला यायचं ना, चला आवरा ना मग. तर लगेचच साक्षी सायली म्हणते की अहो ऐका ना, मी तुमच्या रियुनियनमध्ये येत नाही, कारण मी जर तुमच्या रियुनियनमध्ये आले तर तिथे काय करू, तुमचे तिथे मित्र असतील, तुम्ही तुमच्या मित्राच्या जुन्या आठवणीत हरवून जाल. तर आता उगाचच मी जर तिथे आले तर माझ्यामुळे तुमचं तिथं हसू व्हायला नको आणि तुमचा टाईमही जायला नको. तर अर्जुन म्हणतो की सायली कोण म्हणालं की तुमच्यामुळे माझं हसू होईल, अहो मी माझ्या मित्रात तुम्ही एन्जॉय करा, फुल रिस्पेक्ट देऊन त्यांच्यासोबत मन मोकळेपणाने तुम्ही गप्पा मारा, ते तुमच्यासारखेच आहे.
मी सायली, तुम्हाला जरी वाटत असले ना माझे मित्र हायफाय असतील, पण नाही, याच वातावरणात ते वाढलेले आहे. तेव्हा लगेचच अर्जुन हा सायलीला रियुनियनसाठी तयार करतो. तर तिकडे साक्षीसुद्धा आता चैतन्याला रियुनियनमध्ये जर आपल्याला कोणी ओळखले तर मोठी गडबड होईल म्हणून येण्यासाठी नकार देते. पण चैतन्य म्हणतो की साक्षी, तू माझी होणारी बायको आहेस, तेव्हा माझ्या मित्रांबरोबर तुझी ओळख करून दिलीच पाहिजे. तर आता साक्षीला सुद्धा चैतन्यने रियुनियनसाठी तयार केलेले असते. ठरल्याप्रमाणे आता रियुनियनसाठी सर्व मित्र तिथे आलेले असतात. तेवढ्यात आता अर्जुन हा सायलीला घेऊन तिथे येतो. अर्जुनला बघताच लगेचच मित्र अर्जुनला हाक मारत आता अर्जुन त्यांच्याकडे धाव घेतो आणि आता अर्जुनने सगळ्या मित्रांना मिठी मारलेली असते आणि खूप वर्षांनी आपला मित्र आपल्याला भेटला यामुळे सर्वांना आनंद झालेला असतो. तर सर्व मित्र आणि अर्जुन आता गप्पा मारतात. त्यानंतर आता सायलीसुद्धा तिथे येते. तेव्हा अर्जुन आता सायलीची त्यांना ओळख करून देतो. त्यानंतर मात्र थोडा वेळ होताच आता चैतन्य हा साक्षीला घेऊन तिथे येतो आणि चैतन्य हा मित्रांना हाक मारतो. तर लगेचच चैतन्य आलेला बघून मित्रांना अजूनच आनंद झालेला असतो आणि सर्वजण आता चैतन्यकडे बघू लागतात. तर चैतन्य आता सर्व मित्रांना भेटतो. त्याचबरोबर आता चैतन्य सा त्याच्यासोबत आलेल्या साक्षीची सुद्धा सर्वांना ओळख करून देत असतो. चैतन्य म्हणतो की ही माझी होणारी बायको आणि आमचं लव्ह मॅरेज होणार आहे. तर आता सगळेजण आनंदी झालेले असतात. पण त्याच वेळेस एक भयानक घटना घडते आणि चैतन्य अर्जुनच्या बरोबर असलेला कॉलेजमधला एक मित्र आता त्याच ठिकाणी साक्षीला बघून साक्षीला ओळखतो आणि लगेचच तो मित्र म्हणतो की हिला तर मी कुठंतरी बघितलं आणि ही आपल्या कॉलेजमध्ये येत होती, तेव्हा हिचा आणि कॉलेजचा संबंध काय, असे आता तो मित्र समोरच बसलेल्या साक्षीकडे बघून विचार करत असतो आणि त्याच्या डोक्याला चालना देत असतो. खूप वर्ष झाल्यामुळे त्याच्या मित्राला फारसे आठवत नसते. तेवढ्यात अर्जुन तिथे येत म्हणतो की अरे मित्रा, कसला विचार करतोयस? अरे आज आपण एवढं एकत्र आलो आणि गप्पा मारायच्या दिल्या सोडून असा इकडे तिकडे बघत एकटक नजरेने कसला विचार करतोयस? तेवढ्यात तो मित्र म्हणतो की अरे यार अर्जुन, ही चैत्याची जी होणारी बायको आहे ना, तिला मी आपल्या कॉलेजमध्ये बघितलं आणि हो हो आत्ता आठवलं, असे म्हणत लगेचच तो मित्र अर्जुनला म्हणतो की ही दुसरी तिसरी कोणी नसून ही तर आपल्या कुला कुणालची गर्लफ्रेंड आहे. ते ऐकून आता अर्जुनला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच अर्जुन म्हणतो की काय बोलतोयस तू? तर आता तो मित्र म्हणतो की हो, ही खरंचच आपल्या कुणालची गर्लफ्रेंड आहे आणि त्यानंतर कुणालला ही सोडून गेली आणि नंतर मग कुणालने आत्महत्या केली. ते ऐकून आता अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तो मित्र म्हणतो की यार अर्जुन, आपल्याला या चैतन्याला वेळीच सावध करायला हवं आणि या विषारी मुलीपासून वाचवायला हवं, नाहीतर ती चैतन्याचे आयुष्य खाऊन टाकील आणि त्याला ही कुणालसारखी त्याची अवस्था करील. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की पेन पण त्याला सांगणार कोण? अरे मी सुद्धा या चैतन्याला या मुलीबद्दल सांगितलं होतं, पण त्याने आता तो माझ्यासोबत बोलतही नाही आणि त्याने माझी फर्म सोडली. केवळ तो या मुलीच्या आंधळ्या प्रेमात पडला आहे आणि त्याने माझंसुद्धा काही ऐकलं नाही. या साक्षीने या चैतन्याला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि त्याच्या डोळ्यावरती खोट्या प्रेमाची पट्टी बांधली. या साक्षीच्या प्रेमात चैतन्य एवढा आंधळा झालाय मित्रा की तो आता कुणालाही ओळखत नाही. तेव्हा ते ऐकून आता त्याच्या मित्राला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेचच तो मित्र म्हणतो, नाही यार अर्जुन, हा आपला जीवाभावाचा चैतन्य मित्र आहे, त्याला त्याचे डोळे हे उघडलेच पाहिजे. तर लगेच तो मित्र अजून विचार करतो आणि म्हणतो की अर्जुन थांब, माझ्याकडे मोबाईलमध्ये साक्षी आणि कुणालच्या एका पार्टीतला फोटोसुद्धा आहे, ते मला कुणालने पाठवले होते आणि अजूनही माझ्याकडे ते सेव आहेत. तर अर्जुन म्हणतो, काय बोलतोयस मित्रा? ताबडतोब आता तो मित्र घरी जाऊन लॅपटॉपमध्ये सेव्ह असलेले ते कुणाल आणि साक्षीचे फोटो त्याच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घेऊन येतो आणि तो अर्जुनला दाखवतो. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो की मित्रा, तू एक काम कर, आता चैतन्याला आतमध्ये बोलावून त्याला हे सर्व दाखव. तर लगेचच आता तो मित्र चैतन्याला आतमध्ये बोलावतो आणि त्याला तो पुराव्याचा video लाईव्ह दाखवतो. तेव्हा तो video बघताच साक्षीने आपल्याला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून आपल्याला फसवले आणि आपल्या मित्राने म्हणजे कुणालने आत्महत्या दुसरी कोणामुळेच केली नसून ती या साक्षीमुळे केल्याची भयानक सत्य त्या लाईव्ह पुराव्यामधून चैतन्य समोर आलेले असते आणि आता चैतन्याला बोलायला काही मार्गच उरलेला नसतो आणि चैतन्य आता साक्षीची बाजूही घेऊ शकत नसतो, कारण जे चैतन्याने कानाने ऐकलेले असते त्याच्यावरती अर्जुनवर विश्वास हा चैतन्याने ठेवलेला नसतो आणि तेच आता त्या मित्राने लाईव्ह पुराव्यामधून चैतन्याला दाखवलेले असते आणि स्वतःच्या डोळ्यांनी चैतन्याने ते सर्व बघितलेलं असतं आणि त्या क्षणी चैतन्याची झांज उडालेली असते, चैतन्याच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि आपल्याला एवढा मोठा गैरसमज करून आपल्याला साक्षीने खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवली आणि अर्जुनपासून बाजूला केली. त्याचा आता चैतन्याला खूप पस्तावा येतो. तो मित्र म्हणतो की चैतन्य, आम्ही काय तुझे दुश्मन आणि शत्रू नाही आहे, पण ही मुलगी, हिचे कॅरेक्टर हे एकदमच खोटं आहे आणि हे मी तुला दाखवले, आता तुला काय निर्णय घ्यायचा ते बघ. आणि लगेचच चैतन्य म्हणतो की थांब, आत्ताच मी निर्णय घेतो मित्रा. आणि लगेचच चैतन्य हा साक्षीसमोर येत चुटकी वाजवत सा सा सगळ्यांना सांगतो की ऐका, हिने मला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून मला फसवलं. ही दुसरी तिसरी कुणी नसून आपल्या कुणालवर प्रेम करणारी आणि कुणालचा जीव घेणारी साक्षी शिकरे आहे. त्या क्षणी आता चैतन्यने साक्षीची भयानक अपमान करून तेथून हकालपट्टी केलेली असते. चुटकी वाजवत आता लगेचच चैतन्य हा साक्षीला म्हणतो की खोटारडे, आजपासून तुझा आणि माझा संबंध कायमचा संपला. वेळीच माझ्या मित्रांनी मला जागं केलं आणि तुझे खरे दात समोर आले. विषारी नागिन आहेस तू आणि माझी देखील तू कुणालसारखी अवस्था करायला निघाली होतीस, पण देवाची कृपा आणि माझे मित्र माझ्यासाठी धावून आले. तर आता ताबडतोब अपमान झालेली साक्षी तेथून निघून गेलेली असते. तिने आता पळ काढलेला असतो. तर साक्षीचा खोटारडा चेहरा आता त्या मित्राने चैतन्यसमोर आणलेला असतो आणि चैतन्याचे डोळे उघडवलेले असते. तर आता आपला जीवाभावाच्या मित्राला या खूप मोठ्या संकटातून बाहेर काढल्यामुळे अर्जुनला देखील खूप आनंद झालेला असतो आणि सायलीला देखील. तर आता रियुनियनमध्ये अर्जुन हा सायलीची ओळख करून देत सायली आता कशी त्या आनंदात इम्प्रेस होऊन मनमोकळेपणाने त्या मित्रांसोबत गप्पा मारते आणि सायली हीच खरी अर्जुनची सगळ्यात बेस्ट बायको असल्याचे सिद्ध करते. हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.